साक्री तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या संदर्भात स्टार महाराष्ट्र न्यूजने बातमी प्रसारित केली होती आणि त्या बातमीची दखल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेऊन आज शेवाळी गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेवाळी गावचे तलाठी प्रमोद जगन्नाथ पवार यांनी पंचनामे करायला सुरुवात केलेली आहे. साधारणतः आठ ते दहा दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू असल्यामुळे साक्री तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचं लाखो प्रमा रुपयांचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये कांदा, मका, भुईमूग अशा पिकांचं नुकसान झालंय आणि साक्री तालुक्यातील खेडोपाडी शेतकऱ्यांच्या पिकांचा पंचनामा झाला नसल्यामुळे येथील शेतकरी नाराज होते. परंतु या शेतकऱ्यांच्या आवाजाची दखल घेऊन स्टार महाराष्ट्र न्यूजने बातमी प्रसारित केल्यानंतर अधिकाऱ्यांनी या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामा करायला सुरुवात केली आहे. तरी देखील खेडोपाडी गावोगावी सूचना फलक लावून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामा करून सरकारनं लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता परिसरातून होऊ लागली आहे.
नमस्कार, आपण साक्री तालुक्यातील शेवाळी गावात आलेलो आहेत. काल स्टार महाराष्ट्र न्यूजने शेतकऱ्यांच्या अ, सं तक्रारी संदर्भात अ, न्यूज प्रसारित केली होती. त्यानिमित्तानं आज अ, अधिकारी संबंधित अधिकारी जे आहेत तलाठी साहेब शेवाळी गावाचे यांनी दखल घेऊन पंचनामे केलेले आहेत. सर नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, Thank you.
हा, आज सर किती आपण शेतकऱ्यांचे ते पंचनामे केलेले आहेत?
आज तरी जवळपास दहा दहा एक शेतकऱ्यांचे पंचनामे केले.
याआधी कि किती केले होते आपण आणि कोणत्या कोणत्या पिकांचा आज पंचनामे केलेले आहेत?
आज मॅक्सिमम कांदाच पिकांचं नुकसान झालेलं आहे. कांदा पिकांचं केलं आणि कालपर्यंत वीस एक शेतकऱ्यांचे आपण पंचनामे केले आहेत आणि आज दहा एक शेतकऱ्यांचे केलेले आहेत.
इथं अ, आपण तलाठी आहेत, अ, त्याने अ, तलाठी म्हणून आपण को- अजून कोणते अधिकारी आले होते का इथं पंचनामा करण्यासाठी?
हो, हां, ते पण येतच. कृषी सहाय्यक पण आले होते आज, आपले ग्रामसेवक साहेब पण आलेले होते आणि मी पण सोबतच फिरतो आहे. जवळपास वीस तारखेपासून पंचनामे चालू आहेत.
आपण पाहू शकतात का बुवा इथं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यानिमित्ताने अ, तलाठी साहेब वेन वेंदे साहेब आलेले आहेत आणि पंचनामा केलेला आहे. पुढील पाठपुरावा तलाठी साहेब व स- संबंधित अधिकारी हे करणार आहेत. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी रतनलाल सोनवणे, साक्री.